कुठल्याही वाईट मार्गाने न लागता आणि विशेषतः मुलींना कुठल्याही लव जिहाद सारख्या प्रकरणामध्ये न अडकता, धर्मांतराच्या प्रकरणात न अडकता आपल्या आई वडिलांच्या कष्टाची जाण ठेवा. ते आपल्या रक्ताचं पाणी करून आपल्याला शिक्षण देत आहेत, काय कष्ट करत आहेत ते त्यांच्या जीवाला माहिती आहे. तर या कुठंतरी गोष्टीचं तुम्ही भान ठेवा. हे वय तुमचं शिकायचं आहे, ना की काही अशा भानगडी करायचं आहे. तर खास कर मुलींना माझी विनंती आहे की हे प्रेम प्रकरण, लव जिहाद ह्या अशा भानगडीत न पडता आपलं भविष्य अभ्यासाच्या माध्यमाने चांगलं घडवा आणि आपल्या आई वडिलांचं आणि स्वतःचं भविष्य तुम्ही घडवा आणि लोकांनाही तुमच्या मार्फत प्रेरणादायी असं काही होईल असं काहीतरी करा. हे प्रकरण करायला आपल्याला पुढचं आयुष्य खूप आहे, तोपर्यंत आपण मॅच्युअर्ड पण होणार. कारण सध्या तुम्ही मॅच्युअर्ड नाही आहेत. 11वी 12वीचे विद्यार्थी या प्रकरणात जास्त अटकतात, कारण त्यांची बुद्धी तेवढी नसते. आणि या समाजामध्ये असे भक्षक लोक फिरत आहेत की त्यांच्या कमी बुद्धीचा फायदा घेणारे लोक पण या समाजामध्ये आहे. या प्रकरणात त्या मुली अडकतात. कुठंतरी या माझ्या मायमाऊलींना माझी विनंती आहे की अशा कुठल्याही प्रकारात आपण अडकून न जाता योग्य ते आपल्या मार्गाने शिक्षणाचा पूर्ण तुम्ही लाभ घ्या आणि आपल्या आई वडिलांचं नाव वाढवा. धन्यवाद.